नमस्कार, Priyankas Food Corner मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत परफेक्ट आणि मऊसूद असे Shevche ladu किंवा kalicheladu कसे बनवायचे ते. काही खास टिप्स आणि ट्रिक्स वापरून आपण हे इझिली बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे तीन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. पीठ मी व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये येलो फूड कलर घालायचा आहे. फूड कलर घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण फूड कलर जर घातला तर लाडू दिसायला खूप छान दिसतात. यानंतर आपल्याला पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला थोडंसं सैलसरच मळून घ्यायचं आहे, जास्त घट्ट आपल्याला इथे पीठ मळायचं नाहीये. पीठ आपल्या इथे व्यवस्थित मळून झालेलं आहे. आपण पाहू शकतो आपल्या पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी ठेवायची आहे. यानंतर एका कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला इथे अशी मोठ्या छिद्राची ताटली घ्यायची आहे. तुम्ही यापेक्षा छोट्या छिद्राची ही ताटली वापरू शकता. यानंतर थोडासा पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे पीठ व्यवस्थित सोऱ्यामध्ये घालायचं आहे. तेल बऱ्यापैकी गरम झाल्यावर आपल्याला यामध्ये शेव तळून घ्यायची आहे. शेव आपल्याला व्यवस्थित गरम तेलामध्येच तळून घ्यायची आहे, थंड तेलामध्ये अजिबात तळायची नाहीये. थंड तेलामध्ये जर शेव आपण तळून घेतली तर शेव तेल पकडते आणि आपले लाडू खराब होतात. शेव आपल्याला जास्त कडकही काढायची नाही आहे आणि जास्त कच्चीही काढायची नाही आहे. शेव आपण जर जास्त कच्ची काढली किंवा जास्त कडक काढली तर शेव पाक पित नाही व लाडू आपले व्यवस्थित होत नाहीत. आता ही काढलेली शेव आपल्याला हाताने थोडी थोडी करून चुरून घ्यायची आहे आणि ही शेव आपल्याला थोडी गरम गरमच चुरून घ्यायची आहे. शेव आपल्याला जास्त बारीक चुरून घ्यायची गरज नाही आहे. यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत, जेणेकरून आपला वेळही वाचेल आणि शेव चुरायची मेहनतही कमी होईल. आपण पाहू शकतो आपली शेव बऱ्यापैकी मोठी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडीशी शेव घालायची आहे आणि असं मिक्सर बंद चालू बंद चालू करून आपल्याला शेव बारीक करून घ्यायची आहे. एक दोन वेळेस बारीक करून झाल्यानंतर आपल्याला उघडून बघायचं आहे आणि चेक करायचं आहे आपली शेव किती बारीक झाली आहे ते. आणि व्यवस्थित बारीक झाल्यानंतर आपल्याला ही काढून घ्यायची आहे. आपण पाहू शकतो आपली शेव व्यवस्थित अशी बारीक झालेली आहे आणि याचं पीठही नाही झालेलं, व्यवस्थित बारीक छोटे छोटे दाणे याचे झालेले आहेत. अशाच प्रकारे सगळी शेव आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन रेसिपीजची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. चला तर मग आता आपली शेव लाडू करण्यासाठी तयार आहे. आता आपण याचा पाक तयार करून घेऊया. तर पाक तयार करण्यासाठी आपल्याला साखर घ्यायची आहे. तर ती साखर घेण्यासाठी आपल्याला आधी आपली ही शेव मोजून घ्यायची आहे. शेव आपली जेवढ्या वाटी शेव येईल त्याच्या अर्धी आपल्याला साखर घ्यायची आहे.
तर इथे माझी चार वाटी शेव झालेली आहे. तर मी इथे दोन वाटी साखर घेतलेली आहे. आता या साखरेमध्ये आपल्याला साखर भिजेल इतपतच पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घालायची काही गरज नाही. साखरेमध्ये पाणी घातल्यानंतर गॅस चालू करून आपल्याला पाण्यामध्ये साखर व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे. जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला पाणी व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. जर साखरेला सारखं सारखं हलवलं नाही तर साखर खाली पातेल्याला चिकटते आणि साखर करपते. आता आपली साखर व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स झालेली आहे आणि पाण्याला छान अशी उकळीही आलेली आहे. तर आता आपल्याला हा पाक पाच ते सात मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर असा शिजू द्यायचा आहे. पाक जोपर्यंत शिजतो तोपर्यंत आपण शेवेमध्ये बाकीचे पदार्थ घालून घेऊ. तर मी इथे थोडंसं खोबरं घातलेलं आहे. खोबऱ्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. एक चम्मच वेलची पूड आणि थोडेसे मनुकेही घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बाकीचे ड्रायफ्रूट्सही याच्यामध्ये घालू शकता. हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण पाहू आपला पाक तयार झाला आहे का नाही ते. सात मिनिटे झालेले आहेत, आपला पाक शिजत आहे. पाक व्यवस्थित शिजला आहे का नाही ते आपण इथे दोन पद्धतीने बघणार आहोत आणि दोन्ही पद्धती मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर आपल्याला इथे अशी एक फ्लॅट सरफेसची प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये इथे आपल्याला पाणी घालायचं आहे आणि थोडासा पाक घेऊन आपल्याला इथे टाकायचा आहे. पाक आपल्याला एकाच ठिकाणी टाकायचा आहे. पाक व्यवस्थित टाकून झाल्यानंतर बोटाच्या मदतीने आपल्याला पाक हा सगळा एका ठिकाणी आणायचा आहे. पाक एका ठिकाणी आणताना जर हा सॉलिड होत असेल तर असं समजायचं की आपला पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. जसा जसा पाक थंड होतो तसा तसा आपल्याला इथे साखरेची छोटी गोळी तयार झालेली दिसते. तशी गोळी तयार झाली की समजायचं आपला पाक व्यवस्थित असा तयार आहे. आपण पाहू शकतो पाक व्यवस्थित आता बोटावर आलेला आहे आणि याची छोटीशी अशी गोळीही तयार झालेली आहे. ही झाली एक पद्धत. आणि दुसरी पद्धत म्हणजे आपल्याला पाकाची तार बघायची आहे. आपल्याला इथे दोन तारी पाक तयार करायचा आहे. अशा फ्लॅट सरफेसच्या उलतानावर आपल्याला पाक घ्यायचा आहे आणि थोडासा फुंकर मारून तो थंड करायचा आहे. थंड केल्यानंतर पाकाचे खाली थेंब पाडायचे आहेत. थेंब पाडताना खालच्या थेंबामध्ये आणि वरच्या थेंबामध्ये जर तार तयार होत असेल तर असं समजायचं की आपला दोन तारी पाक तयार आहे. आता हा पाक आपल्याला शेवेमध्ये घालायचा आहे. सगळा पाक आपल्याला शेवेमध्ये घालायचा नाही आहे, थोडा थोडा करून पाक शेवेमध्ये घालायचा आहे. पाक घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
जर तुमचं मिश्रण इथे जर पटकन कोरडं पडलं तर त्यासाठी तुम्हाला मी इथे एक टिप्स सांगते. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्या भांड्यामध्ये आपण आपला पाक तयार केला त्याच भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. थोडंसं म्हणजेच आपल्याला फक्त फोर टू फाईव्ह टेबलस्पून इतकंच पाणी घालायचं आहे आणि वरची एक्स्ट्राची साखर आपल्याला इथे टाकायची नाही आहे. जी साखर भांड्याला चिकटलेली आहे तीच साखर व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि पाण्याला एक उकळी काढायची आहे. पाण्याला एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि ते पाणी आपल्याला आपल्या मिश्रणामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं गरम पाणी मिश्रणामध्ये घातल्यामुळे आपलं मिश्रण पटकन कोरडं पडत नाही आणि आपल्याला लाडू बांधायला व्यवस्थित पुरेसा टाईम भेटतो. पाक मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला आता याचे छोटे छोटे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. लाडू तयार करताना आपल्याला हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे, जेणेकरून शेव आपल्या हाताला चिकटणार नाही आणि आपले लाडू व्यवस्थित तयार होतील. पाण्याचाही आपल्याला जास्त वापर करायचा नाही आहे, फक्त थोडंसं पाणी आपल्याला हाताला लावून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा जर आपण वापर केला तर आपले लाडू लवकर खराब होतात. आणि आपले पारंपरिक पाकातले शेव लाडू तयार आहेत. मस्त मौसूद असे आपले लाडू तयार झालेले आहेत आणि हे लाडू आरामात दहा ते पंधरा दिवस टिकतात. रेसिपी आवडली असल्यास करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती ते. Thank you.